नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता आहेत ना आठ सव्वा आठ वाजलेत. पाणी वगैरे भरून झालं आहे आणि कालच आपण मुंबईतून आलो आहे, तर पाणी वगैरे भरून झालं आहे. सर्व काय घराजवळची आवरावर वगैरे झालं आहे. आणि आज मंडळी आहे माघी गणेशोत्सव, maghi ganesh jayanti. तर आपल्या गावामध्ये मधलीवाडीमध्ये हा कार्यक्रम जोरदार साजरी केला जातो. यावर्षी पंधरावं वर्ष आहे आणि या सणानिमित्त पण आपण गावाला आलो आहे. तर आता जर मी चाललो आहे विनायकडे, बंटीकडे, तर बंटीकडे जातो, थोडी काम आहे ते आवरून मग आपण थेट जाऊया मधलीवाडीमध्ये. आज मोठा जल्लोष असणार आहे आणि दुपारी मग महाप्रसाद वगैरे होईल. त्याच्यानंतर मग ह्या कार्यक्रमाची तुर्तास सांगता होईल. त्याच्यानंतर बरेच दोन दिवस हा कार्यक्रम एकदम थाटामाटात केला जातो. तरुण विकास मंडळ मधलीवाडी निवळी maghi ganesh jayanti utsav, सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. तर हे आपली गावची मधलीवाडी आणि मधलीवाडीमध्ये दरवर्षीप्रमाणे आजही वर्ष पंधरावं आहे आणि पंधराव्या वर्षी माघी गणेशोत्सव साजरी होतो आहे. दोन तीन दिवसापासून छान पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता आज मस्त आनंदाच्या उत्साहात सर्व कार्यक्रम केला जाईल.
उभारला ध्वज दिले लोकावरी, उभारला ध्वज दिले लोकावरी, उभारला ध्वज दिले लोकावरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, हरे हरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री गणपती गजानन श्री गावदेवी माते की जय. मोरया.
ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपलेला आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आता नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
तर हे आपल्या गावातील पहिले ते सातवी शाळेतील सर्व मुलं आणि छान सादरीकरण केलेलं आहे. तर या बाजूला पालखीची थोडी सजावट वगैरे सुरू आहे. तर इकडे आपली सहान आहे, सहानेवरती पालखी वगैरे सजवण्याचं काम सुरू आहे. आणि या बाजूला महाप्रसाद असतो, महाप्रसाद बनवण्याचं काम सुरू आहे. परशुराम कुठपर्यंत आलं आहे? कुठपर्यंत आलं आहे?
झाला आता बहुतेक उरकत आलाय जेवणाचा कार्यक्रम.
होय ना, हे आमचे जेवण म्हटलं की तुकाराम मामा पुढेच असतात.
हम्म.
बरं आहे ना?
नाही चाललंय.
गावात कुठेही जेवण असलं की कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्याकडेच असतं. छान जेवण असतं एकदम. आणि आज काय महाप्रसाद आहे तर अजूनच भारी होईल. मग इकडे काय करतायत बाकी तयारी? नमस्कार. कोशिंबीर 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 कोशिंबीरची तयारी चालू द्या, चालू द्या. दुपारी संध्याकाळी महाप्रसाद असतो आपल्याकडे गणेश जयंतीला, तर त्याचीच ही तयारी सुरू आहे. तर हा पूर्ण मंदिराचा आवार आहे आणि अवनी पण आले.
जाईल.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
हाय काका.
पाये हळूहळू चाला, पाये हळूहळू चाला, पाये हळूहळू चाला, पाये हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
जाईल.
पाये हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. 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 पाय लागता खडे बाप्पा धावते तू पुढे पुढे. पाय लागता खडे बाप्पा धावते तू पुढे पुढे. पाय लागता खडे बाप्पा धावते तू पुढे. पाय लागता खडे खडे धावते तू पुढे पुढे. पाय लागता खडे खडे धावते पुढे पुढे. पाय लागता खडे बाप्पा धावते तू पुढे पुढे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
पुढे चला.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे कोणा तांदूळ लागतं? हाय.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला.
आरती झालेली आहे आणि आता महाप्रसादाचा इकडे सर्वजण लाभ घेत आहेत. आपल्या सहाणेवरतीच पंगत लागलेली आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अलंकापुरी पुण्यभूमी नमस्कार
ए, घरी जाऊ नको.
Maghi Ganesh Jayanti उत्सव छान प्रकारे साजरी होतो आहे आणि आता आरती वगैरे झाले आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा सर्वजण लाभ घेत आहेत. तोपर्यंत इकडे आहे ना आरोग्य शिबीर पण लावलेलं आहे. त्याच्या अंतर्गत इकडे सुद्धा डॉक्टर रायभोळे आणि त्यांची टीम आलेली आहे, तर त्यांचंसुद्धा छान पद्धतीने काम सुरू आहे. तर या बाजूला इकडे मोफत आरोग्य शिबीरचं काम छान प्रकारे सुरू आहे. आपलं शासकीय रुग्णालय कोंडुमरे आणि रायभोळे डॉक्टर यांच्या सहकार्याने सगळं काम व्यवस्थित होत आहे. गावची बरेच जण याचा लाभ घेत आहेत.
सर्व माझ्या महिला भगिनी नमस्कार. आपल्या गणेश जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या आरोग्य शिबिर आपण आयोजित केलं आहे. त्या निमित्तानं प्रथम महिला आलेले आपले आरोग्य कर्मचारी सर्व आपले कोंडुमरे पी एच सीचे, त्यांच्या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने स्वागत करते. आणि आपल्याला कुष्ठरोग जनजागृती विषयी मार्गदर्शन सर माने सर करणार आहे. थोडीशी त्यांची मार्ग आपलं मार्गदर्शन ऐकून घ्या. धन्यवाद.
अ, प्रथम नमस्कार सर्वांना. अ, तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचे आभार, सर्व कमिटीचे आभार मानतो. आणि आज अ, तरुण विकास मंडळ मधलीवाडी अ, निवळी या गावामध्ये आज अ, गणेश उत्सव जयंती तसेच पंधरावे वर्ष या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. आणि त्या निमित्ताने आज तुमच्या वाडीमध्ये आम्ही आरोग्य शिबीर देखील आयोजित केलेलं आहे अ, सगळ्या संयोजक संयोजकांच्या वतीने. आणि आज या उत्सवानिमित्त मी तुम्हाला आज जे आपले हे आहे ना तीस जानेवारीपासून तेरा फेब्रुवारीपर्यंत कुष्ठरोग मोहीम चालू होणार आहे, म्हणजे चालू झालेली आहे. त्याच्याविषयी आपल्याला थोडकी माहिती असावी जेणेकरून आपला कुष्ठरोग निर्मूलन करण्याचा हे आमचा ध्येय आहे. ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला काय अ, आवश्यक आहे बघा, आपल्या त्वचेवर शरीरावर कुठेही चट्टा असू शकतो, परंतु तो कसा असतो, न खाजवणारा, तेलकट आणि न अ, दिसणारा असा चट्टा असतो, तेलकट. ते तुम्हाला ओळखायचं आहे, जेणेकरून त्या चट्ट्यावरती लवकर वेळीच उपचार करून कुष्ठरोग टाळता येईल. बघा, हा कुष्ठरोग आता सहसा फार नाही आहे, इरॅडिकेट झालेला आहे, परंतु तो दुर्मिळ आहे, कुठं ना कुठं आपल्याला आढळून येतो, बरोबर आढळून येतो. मग त्याच्यासाठी तुम्ही जनजागृती केली पाहिजे, आम्हीही जनजागृती करतोय, आम्हाला तुमचा सपोर्ट हवा आहे, जेणेकरून सगळ्या अख्ख्या अ, भारतामध्ये त्याची अ, पोचेल, माहिती पोचेल, लोक हुशार होतील आणि वेळीच उपचार करून आपल्याला तो निदान करून वेळीच तो अ, नष्ट करता येईल. यासाठी ही माहिती आणि तुमची तपासणी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि जी आपण शपथ घेतोय हा ती आपल्या जीवनामध्ये हा, येणाऱ्या दिवसांमध्ये त्याला लागू करायचं आहे. आमच्या सिस्टर वाचतील, त्यांच्या पाठीमागून आपण म्हणूया.
पक्ष
मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण
जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो.
दिनानिमित्त शपथ घेतो.
कुष्ठरोगाचे
कुष्ठरोगाचे
संशयित लक्षण असलेल्या
संशयित लक्षण असणाऱ्या व्यक्तीला
व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये
जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये
जाण्यासाठी प्रेरित करेन.
जाण्यासाठी प्रेरित करेन.
जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची
जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन.
मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये शेजारी समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल
जर माझ्या जवळपास माझ्या मित्रांमध्ये शेजारी समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या तिच्या सोबत बसेन.
तर मी त्याच्या तिच्या सोबत बसेन. खाणे पिणे फिरणे
खाणे पिणे फिरणे
याबाबत कुठल्याही प्रकारचा
याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही.
भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेते की
मी अशी सुद्धा शपथ घेते की
कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर
कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर
सामाजिक भेदभाव होणार नाही
सामाजिक भेदभाव होणार नाही
यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन.
यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन.
मी अशी शपथ घेते की
मी अशी शपथ घेते की राष्ट्रपिता महात्मा गांधी
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे
यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे
स्वप्न पूर्ण करण्यासाठी
स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन.
नेहमी प्रयत्नशील राहीन.
Thank you.
नमस्कार, मी श्रीकांत कृष्णा बडत, तरुण विकास मंडळ मधलेवाडी निवळी मुंबई मंडळाचा अध्यक्ष. येथे आज आमच्या या गावामध्ये, निवळी गावामध्ये आज maghi ganesh jayanti utsav, या उत्सवानिमित्त आम्ही इथे दोन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाला बरोबर पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. या पंधराव्या वर्षी आम्ही ते विशेष कार्यक्रम म्हणून आरोग्याचं शिबीर आम्ही इथे हे केलेलं आहे. आरोग्याचं शिबीर आम्ही इथे आयोजन केलेलं आहे. या आरोग्याच्या शिबिरामध्ये इथे आतापर्यंत जवळपास शंभर एक माणसांनी त्या आरोग्य शिबिराचा फायदा घेतलेला आहे. तसेच आता थोड्याच वेळापूर्वी ह्या डॉक्टरांनी इथे स्त्रियांसाठी कुष्ठरोग कशाप्रकारे होतो आणि तो कशाप्रकारे बरा केला जाऊ शकतो किंवा त्याच्या कोणत्या प्रकारची लक्षणं असतात याबद्दल मार्गदर्शन केलं. त्यामध्येही इथे स्त्रियांचा फार मोठा सहभाग होता. त्याच्यानंतर दुसरं सांगणं असं झालं की हा आमचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आम्ही इथे मोठ्या प्रमाणात इथे लोकं येतात, मुंबईवरून पण लोकं येतात, पुण्यावरून पण येतात आणि स्थानिक लोकं पण असतात. तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीमधूनही इथे मोठमोठे मान्यवर इथे उपस्थित राहतात, या कार्यक्रमाची शोभा वाढवतात आणि आमच्या दिलेल्या निमंत्रणाला मान देऊन ते लोकं इथे नक्की गणेश गणरायाचे पाया पडण्यासाठी येतात. या दुसरा म्हणण्याचा उद्देश म्हणजे की गेल्या वर्षी नाही दोन वर्षापूर्वी आमच्या इथे हे आरोग्य शिबीर असंच आम्ही भरवलं होतं. त्यावेळेस आम्ही सगळ्यांचं म्हणजे जवळजवळ बत्तीस लोकांचं आम्ही मोतियाबिंदूचं ऑपरेशन इथे आम्ही मोफत करून दिलं होतं या वाळवलकर हॉस्पिटल डेरवणचं त्यांच्यामार्फत आणि मंडळाच्या सहकार्याने आम्ही बत्तीस लोकांचं मोतियाबिंदूचं ऑपरेशन इथे मोफत करून दिलं होतं.
हो. हं. जरूर.
तसेच स्पेशल thanks सांगायचे म्हटलं तर आमचे यूट्यूब चॅनल प्रोव्हायडर किंवा यूट्यूबर अविनाश गडशी यांना या यूट्यूबच्या मार्गाने मला वाटतं प सिल्वर मेडल मिळालं आहे आणि नक्कीच त्यांना गोल्ड मेडल मिळेल यासाठी आम्ही आमच्या वतीने आणि गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
होय, होय. Thank you.
त्याला नक्कीच पुढच्या वर्षी जेव्हा तो येईल इथे पुन्हा हे करण्यासाठी, यूट्यूब करण्यासाठी, तेव्हा त्याला नक्कीच गोल्ड मेडल मिळालेलं असेल असे मी त्याला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
तसेच या ग गणरायाच्या मार्गदर्शनाने किंवा ह्या गणरायाच्या रूपाने, गणरायाच्या आशीर्वादाने आमचं हे निवळी गाव असंच लोकांनी भरलेलं राहावं. इथे सर्वांना सुख, शांती, संपत्ती आणि धनधान्य मिळो. इथे मोठ्या प्रमाणामध्ये जी पाण्याची समस्या आहे ती इथे लवकरात लवकर मिटो अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे शब्द संपवतो.
हं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सकाळपासून मंडळी छान असा कार्यक्रम झाला आहे. म्हणजे गणेश जयंती उत्सव चांगला झाला. शाळेतल्या मुलांनी पण चांगलं सादरीकरण केलं. त्याच्यानंतर रायबोले सर डॉक्टर आणि आपलं कोंड उमरे शासकीय रुग्णालय यांची टीमसुद्धा मोफत शिबिर आणि बाकीची बरीचशी कामं करत आहे. अशा प्रकारे आता सर्व कार्यक्रम झालेले आहेत. शिबिर अजून चालू आहे. महाभोजन पण झालेलं आहे. महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतला आहे आणि मी जरा चाललो आहे माझं आता काम आवरायला. तर हा मंडळी, ओव्हरऑल maghi ganesh jayanti मधलीवाडी निवळी आपल्या गावचा हा उत्सव होता, तर त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणलेला आहे. तर आत्तापुरतं तरी ते थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.